शिरूर नगरपालिका हद्दीतील काही महत्त्वाच्या प्रलंबित प्रश्नांकडे शिरूर नगरपालिका प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते रविंद्र धनक यांनी हुडको वसाहत येथील दत्त मंदिर मैदानात शालेय विद्यार्थी आणि स्थानिक रहिवाशांना सोबत घेऊन अनोख्या पद्धतीनं घंटानाद सत्याग्रह आंदोलन केले. यावेळी अतिक्रमण केलेल्या एका दादाची दादागिरी मोडीत काढण्यासाठी व त्याला साथ देणाऱ्या माजी नगरसेवक आणि माजी आमदारवर चांगलीच तोफ डागली. आंदोलनावेळी शिरूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रीतम पाटील त्यांच्या सहकार्यांसह आंदोलनस्थळी आले व त्यांनी आंदोलनातील मागण्या मान्य करण्याचं आश्वासन दिले. अनेक अधिकारी सुद्धा यावेळी उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
ची सकाळी चर्चा झाली त्याप्रमाणे बरेचसे मुद्दे आम्ही चर्चा ती फायनल करत आणलेले आहेत. काही गोष्टी आहेत इतर विभागाशी संबंधित वगैरे, त्या बाबतीत पण मी बोललेलो आहे. लवकरच आपण त्या विभागाशी संबंधित एक मिटिंग लावू आणि हा जागेचा जो मुद्दा चाललेला आहे त्या बाबतीत पर्टिक्युलर फॉरेस्ट विभागाशी आपली आणि भूमी अभिलेख असेल किंवा तहसील कार्यालय असेल या सर्वांची एक मिटिंग करून आपण त्यांची तुमची जी मागणी आहे ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आणि इतरही बाबतीत आपण <clears throat> सकारात्मक आहे. जे जे मुद्दे धनक साहेबांनी मांडलेले आहेत त्यामध्ये लवकरच आपल्याला पुढं काम होताना दिसेल. मी पालिकेच्या वतीनं असं आश्वासन करतो की लवकरच हे सर्व मुद्दे निकाली निघतील, यासाठी आपण सर्व सगळे सर्व मिळून काम करू. धन्यवाद.
तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी सगळ्या बंधू भगिनींना ही माहिती देऊ इच्छितो की आम्ही शिरूर शहरातले जे पाच महत्त्वाचे प्रश्न आहेत, जे अनेक वर्षापासून आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय. माझ्यासारखे अनेक कार्य त्या कार्यकर्ते त्या प्रश्नाचा पाठपुरावा करतायत, परंतु प्रशासनावर काही ना काहीतरी अडचणी येत आहेत, काही ना काहीतरी दबाव येतोय. पहिली आमची मागणी होती की शिरूरमध्ये आठ ते नऊ झोपडपट्ट्या आहेत आणि हे आमच्या लहानपणापासून आहे, चाळीस ते पन्नास वर्षे, काही झोपडपट्ट्या साठ साठ वर्षाच्या आहेत, तेव्हापासून इथे लोक राहतात. ही प्राधान्यानं गरीब लोक आहेत, ही वंचित लोक आहेत, बेघर लोक आहेत, भूमिहीन लोक आहेत. त्यांना आता आपल्या पंतप्रधानांनी जी योजना केलेली आहे, पंतप्रधान आवास योजना, त्या योजनेअंतर्गत त्या लोकांचं त्याच जागेवर पुनर्वसन झालं पाहिजे. कारण ह्या जागा आता लोकवस्तीच्या मध्यवर्ती आल्यात, त्यांची कमर्शियल व्हॅल्यू वाढलाय, त्याच्यामुळं समाजातले जे बळकट लोक आहेत त्यांची तिथं नजर जायला लागते. मोकळे करा आणि तिथं आपली कॉम्प्लेक्स करा. आम्ही ते अडवून धरले. कलेक्टर साहेबांना स्वतः भेटलो, त्यांनी एकदम तत्वता मान्य केले की जिथं जिथं अशा जागा आहेत तिथं तिथं मी प्राधान्यानं पंतप्रधान रोजगार पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून ही घरं करण्याचा आम्ही प्रस्ताव करू. त्यांनी प्र प्रयोगादाखल एक प्रयोग कोर्टाजवळच्या झोपडपट्टीमध्ये ते ते सुरू करतायत. कारण हे खूप मोठं आहे, जवळजवळ दोन हजार कुटुंबांचा प्रश्न आहे. कारण त्यांचं सर्वेक्षण होणं, त्याची खरंच पडताळणी होणं, तो योग्य आहे की नाही लाभार्थी, त्याची वेळ लागणार आहे.
दुसरा प्रश्न आहे, शिरूरमधला डीपी रोड आहे, कॉलेज रोड बाबुराव नगरला जातो. हा डीपी रोडवर लाईटचे खांब आहेत, काही डीपीचे खांब आहेत आणि तिथे तो रस्त्याची रुंदी व्यवस्थित व्हायला पाहिजे, कारण बाबुराव नगरला जाणारे आणि बाबुराव नगरहून येणारे रोज कमीत कमी पाच ते सात हजार लोक विद्यार्थी त्या रस्त्यावर येतात. पुढे गेलं की जो अंडरपास आहे तिथे त्या भरावाची भिंत रस्त्यावर आली, ती मागं घेतली पाहिजे. ती मागं घेतली की तो रस्ता रुंद होईल आणि मग लोकांची तिथं रोज एक दोन मुली पडतायत, त्यालाही तत्वतः सगळ्या प्रशासनाने मान्यता दिली. तिसरा मुद्दा असा होता की शिरूरमध्ये ग्रामीण रुग्णालय आहे, शिरूरमध्ये आरोग्य प्रशिक्षण केंद्र आहे, खूप मोठी जागा आहे. त्या ग्रामीण रुग्णालय शिरूरमधनं जात होतं, त्यावेळेसही आम्ही आंदोलन केलं नसीमभाई नगर अध्यक्ष असताना, स्वतः नसीमभाई आमच्याबरोबर रस्त्यावर बसले होते. मग ते ग्रामीण रुग्णालय झालं, त्याची नवीन इमारत झाली, आता तिथे तीस कॉटचं हॉस्पिटल आहे. आमची अशी मागणी आहे की शंभर कॉटचं जर तिथं हॉस्पिटल झालं ग्रामीण, त्याला उपजिल्हा रुग्णालय म्हणतात, ते जर झालं तर आरोग्याच्या संबंधित सगळे तज्ज्ञ डॉक्टर तिथं राहतात आणि मग गरीब माणसाला, सामान्य माणसाला इथून ससूनला जायची गरज नाही, इथून नगरला जायची गरज नाही, ते सगळे उपचार इथं होतात. ती ग्रामीण रुग्णालयाच्या बाबतीत कलेक्टर साहेब स्वतः खूप सकारात्मक आहेत. त्यांनी काल संबंधित खात्यांची काल मीटिंग लावली होती. तहसीलदार साहेबांनी ते सांगितलं की आम्ही त्याच्याबाबत ताबडतोब पाठपुरावा करतोय. अं, प्रितेश फुलदाळे म्हणून कार्यकर्ते आहेत, राणीताई कर्डिले, त्यांनी त्यांच्या पातळीवर त्याचा पाठपुरावा केला. सगळेच कार्यकर्ते पाठपुरावा करतात. हे आंदोलन आम्ही कुठल्या पक्ष संघटनेच्या नावाने मुद्दा म्हणून याच्यासाठी नाही केलं की ही काही राजकीय गोष्ट नाही, हे समाजकारणाची गोष्ट आहे, सगळ्यांना याचा सहभाग खुला पाहिजे. चौथी आमची मागणी, हुडको सारखी वसाहत आज तिला तीस वर्ष झाली, तीनशे साडेतीनशे घरं आहेत. जी मुलगी सून म्हणून तिथं आली आज ती पन्नास वर्षाची आहे. आज तिथं त्यांना चार पहाटे चार वाजता पाणी येतं, रात्री अकरा वाजता झोपायचं आणि पाणी भरायला चार वाजता उठायचं. आम्ही विनंती केली की त्यांना पाण्याची वेळ बदला, त्या लोकांची मागणी नाही, ते, ते कारण त्यांना शासकीय योजनेतनं घरं मिळाली याच बोजाखाली ते ते बोलत नाहीत, पण आपल्याला कळलं पाहिजे पाणी भरण्यासाठी ते किती वाजता त्यांना त्रास द्यायचा. शिवसाहेबांनी सांगितलं की नवीन टाकीचं काम चाललंय, नवीन योजना चाललंय, आम्हाला थोडा वेळ द्या, आम्ही तो वेळ द्यायला तयार आहे. शेवटचा महत्त्व आंदोलन केलं, हे सर्वे नंबर अकराशे चाळीस जागा आहे, ही एकूण सत्तावीस हेक्टर जागा आहे. या सत्तावीस हेक्टर जागेमध्ये सव्वीस हेक्टर जागा वन खात्याची आहे आणि एक हेक्टर जागा सरकारी मालकीची. आज आपण उभं आहे हे सरकारच्या मालकीचं आहे आणि या जागेतली वीस गुंठे जागा नगरपालिकेने ठराव करून कृषी लोक विकास संस्थेच्या शाळेला दिली. त्या मंदिराच्या मागच्या बा-, हे मंदिर झाले पंच्याऐंशी साली, त्या मंदिराच्या मागच्या बाजूला वीस गुंठे जागा आहे आणि हे पुढची जागा आहे. ह्या परिसरातल्या लोकांनी, सगळ्या लोकांना हे मैदान म्हणून वापरावं, खेळाचं मैदान म्हणून वापरावं, नागरिकांना फिरण्यासाठी मैदान म्हणून वापरावं, त्याच्यासाठी हे मोकळं ठेवलेलं आहे. आम्ही नगरपालिकेच्या मागे लागलो, ही जागा मोकळी दिसती, कोणालाही वाटतं तिथं अतिक्रमण करावं राहावं. आम्ही ही जागा नव्वद सालापासून अतिक्रमण होण्यापासून रोखलेली आहे, पण ते इथं कंपाऊंड केलं पाहिजे.
मग दोन वर्षापूर्वी मी तुम्हाला पत्र दाखवलं, अजिमभाई पटेल नावाच्या तरुण माणसांनी तिथं हे वॉशिंग सेंटर तयार केलं. मी त्यांना बोलवून सांगितलं, अजिमभाई ही जागा सरकारी मालकीची आहे, ह्या परिसरातल्या लोकांना खेळण्यासाठी सोडलेली आहे, तुम्ही तुमचा व्यवसाय कामधंदा असेल त्या ह्याच्या पलीकडे काय यायचं नाही. त्यांनी तोंडी कबूल केलं, पटेल साहेबांना पाठवलं. नंतर आता हे वर्ष झालेत, हळूहळू हळूहळू त्यांचा व्यवसाय वाढलाय, वेगवेगळे व्यवसाय चालू करतात. मागच्या महिन्यात तिथे सिमेंटचा चौथरा बांधला. त्यांना नगरपालिकेचे लोक सांगायला गेले तर ते नगरपालिकेच्या लोकांना सांगतात ही वन खात्याची जागा आहे. वन खात्याचे लोक सांगायला गेले की ते सांगतात ही नगरपालिकेची जागा आहे. आणि नगरपालिका कंपाऊंड करायला दोन वेळा आली, त्यावेळेस काही जबाबदार लोक नगरपालिकेच्या लोकांवर दबाव आणतात, म्हणतात त्यांना तिथे काम करू नका. अजिम पटेल आमच्याच समाजाचा कार्यकर्ता आहे, मुलगा आहे, पण त्याला पुढे केलंय, त्याला कुणीतरी, त्याला कळत नाही. हे आपल्या बहुजन समाजाचा प्रॉब्लेम आहे की त्यांच्या पाठीमागं कोणीतरी त्यांना फूस लावतो आणि मग एखादा प्रश्न निर्माण करतो. आम्ही त्यांना हे सांगितलं की बाबा ही जागा सगळ्यांच्या मालकी, समाजाच्या मालकीची जागा आहे, ही कोणा व्यक्तिगत मालकीची नाही, समाजाच्या मालकीची जागा आहे. हे चार पारधी दमून आले तर बसून खेळतात, कुणी परिसरातले म्हातारे माणसं आले तर बसून खेळतात, पोरं इथं गाड्या लावा, इथं जनावरांचं घाण करा, अशा पद्धतीने अडवणूक करणं, संध्याकाळी मुलं गोळा करणं, इथं पार्ट्या करणं आणि मग फटाके वाजवायचे, केक कापायची, दहशत करायची. त्याला मी हे सांगितलं, बाबा माझं शिक्षण समाजाच्या पैशातनं झालं, वर वेठीला धरत असेल तर आम्ही सगळ्या सत्याग्रही पद्धतीने पुढे येतो. दादागिरी करायची नाही, कोणी कुणी दमदाटी करायची नाही, ते मोडून काढतो आम्ही. मी अजूनही पोलिसांपर्यंत गेलो नाही, कारण आमचं सत्याग्रही पद्धतीच्या आंदोलनामध्ये सत्याला घट्ट चिटकून राहणं, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन विचार करणं आणि ज्यांच्या विरुद्ध आपली तक्रार असती त्यांचाही आदर करणं. कारण आपलं म्हणणं आपण प्रामाणिकपणे मांडलं की त्यांच्या मनात बदल होईल असा विश्वास आहे. कारण आम्ही माणुसकी धर्म मानतो, आम्ही कुठल्याही प्रकारचा कायदा हातात घेत नाही, आम्ही कुठल्याही प्रकारच्या कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न होऊ देत नाही, कारण आम्ही जबाबदार भारतीय लोक आहोत. पण जर कुणी कायदा हाताशी घेऊन टगेगिरी करत असेल तर त्याच्या पुढं प्रतिकार करणं, रस्त्यावर येऊन बोंब मारणं हा सत्याग्रही पद्धतीची दहशत उधळून टाकणं. सामान्य माणूस केव्हा बोलायला लागतो? दहशतीचा फुगा फुटला की ते माणूस सामान्य बोलायला लागतो. सामान्य माणूस हाच या देशाचा मालक आहे, सामान्य माता भगिनी हाच या देशाची मालकीण आहे. त्यामुळं अशा पद्धतीने आजच्या सत्याग्रही आंदोलनाचे हे पाच उद्देश होते आणि त्यातला हाही एक उद्देश होता की कुणी ह्या परिसरामध्ये दादागिरी नाही केली पाहिजे, दमदाटी नाही केली पाहिजे, दहशत नाही केली पाहिजे. दादागिरी दहशत केली तर सगळ्यात आधी मुलींच्या शिक्षणावर परिणाम होतो. मुली वयात आलेल्या असतात, त्या आईबापांचा जीव टांगणीला लागतो. मग पोरं बुलेटवर फाडफाड करत जातात, दहशत करतात, हे कशाचं लक्षण आहे?
मग दोन नंबर, महिलांच्या संचारावर परिणाम होतो. महिलांना सावधपणे फिरावं लागतं, मुक्तपणे फिरता येत नाही. आणि सगळ्यात मोठा धोका, आता आपण बोलत असताना तिथे एक छोटा पोरगा हॉर्न वाजवत होता. लहान मुलांना भाईगिरीचं आकर्षण तयार होतं, कानात बाळी घालल, भाईगिरी करत, त्याला माहित नाही हा रस्ता काय. पोलिसाच्या दंडुक्या पुढं कोणाचीही दादागिरी चालत नाही. आमचं काम या गावात, या या परिसरात कायदा सुव्यवस्था नीट राहिली पाहिजे. कुणी दादागिरी करायची नाही, कुणी दहशत करायची नाही, कुणी टगेगिरी करायची नाही. हा संदेश देण्यासाठी आम्ही सत्याग्रही पद्धतीने इथं आलो. परिसरातले नागरिक सगळे आले. प्रश्न सुटायला वेळ देणं, सामोपचारांनी त्याला समजून सांगणं, हाच सत्याग्रही शास्त्राचा मार्ग आहे. या पद्धतीने हा आम्ही नवीन प्रयोग केला. सगळ्या नागरिकांनी याच्यामध्ये भरपूर प्रतिसाद दिला. शाळेची मुलं घेऊन का आलो आम्ही? कारण ते उद्याचं भवितव्य आहे. आम्ही जर ठरवलं तर या गावातले कानाकोपऱ्यातले हजारो लोक गोळा करू शकतो, पण त्यांचा रोजगार बुडत, त्यांचं काम बुडेल, त्या हातावरचं पोट असतं. मग ज्यांना ज्यांचा प्रश्न मांडता येत नाही त्यांच्यासाठी लढणं, त्याच्यासाठी तर आपण समाजाच्या पैशातनं शिकलोय. ही जबाबदारी घेऊन आम्ही काम करतो आहोत. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा व्यक्तिद्वेष नाही, कुठल्याही प्रकारच्या.
जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.